गाजलेला. सगळीकडे जाऊन, ठिकठिकाणी जाऊन सगळे छोटे मोठे गणपती गोळा करायचे, निर्माल्य गोळा करायचं आणि नदीचं प्रदूषण होणार नाही याची काळजी घेणं, असे अनेक कार्यक्रम जे आहेत ही सगळी मंडळी करत असतात. ज्यावेळेला आपण उत्सवामध्ये दंग असतो, ज्यावेळेला विसर्जनाचे कार्यक्रम सुरू असतात आणि डीजेचा जोरदार धमाका सुरू असतो, त्यावेळेला ही मंडळी मात्र ज्या या कामामध्ये गुंतलेली असतात की आपल्या नदीचं संरक्षण आपल्याला केलं पाहिजे, प्रदूषण होता कामा नये. फार मोठी गोष्ट आहे, सहज ते होत नाही. आणि हे कार्यक्रम सुद्धा करताना तर वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक, क्रीडा असेल, कला, साहित्य, शैक्षणिक, सामाजिक, कृषी, सहकार, वैद्यकीय, वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक जे आहेत ते निवडत आहेत, त्यांच्या पाठीमागे उभे राहत आहेत. अनेक मोठे मोठे अभिनेते, अभिनेत्री, उद्योजक, साहित्यिक, डॉक्टर्स यांनी हा पुरस्कार घेतलेला आहे. आणि नाशिकच्या, मी निश्चितपणे सांगेन, नाशिकमध्ये कलेचा सन्मान करणं, जे चांगले कलाकार आहेत, चांगले उद्योजक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले नामांकित व्यक्ती आहेत, त्यांचा आदर सत्कार करणारे अनेक जे आहेत वेगवेगळे कार्यक्रम होत असतात, गौरव होत असतात. पण हा जो पुरस्कार सोहळा जो आहे सुविचार गौरव, हा अतिशय नाशिकचा एक महत्त्वाचा असा गौरव सोहळा आहे, जो या राज्यामध्ये सगळ्यांना कल्पना त्याची आलेली आहे. आज अजितदादाला ऐकण्यासाठी आपण त्यांना जास्त वेळ दिला पाहिजे, त्यांना कार्यक्रम सुद्धा पुष्कळ आहे. अतिशय म्हणजे मला असं वाटतं त्यांनीच आता सांगितलं रवींद्र पगारने की हा कार्यक्रम काही महिन्यापूर्वी होणार होता, पण काही कारणामुळे तो पुढे ढकलत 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 शेवटी आज तो योग आलेला आहे. ही संस्था जी आहे अतिशय चांगलं काम करते. आकाश पगार ॲडव्होकेट अतिशय चांगलं काम करतोय. Well educated, well behaved, well connected to the people, सगळ्यांबरोबर काम करतो. नाव आकाश पगार, पण पगार काही घेत नाही, फुकटच काम करत असतो. आणि ते आणि त्यांचे सगळे ते सर्व सर्व सहकारी गेली काही वर्ष हा कार्यक्रम जे आहे नेमाने पार पडत आहेत. संस्थेचं नाव सुद्धा सुविचार आहे.
ज्या वेळा सगळीकडे राज्यात, देशात, जगात अविचाराचं ज्या वेळेला साम्राज्य पसरलेलं आहे त्यावेळेला सुविचार नाव घेऊन जे आहे हा त्यांचा कार्यक्रम होतो आहे आणि त्या मंडळाला सुद्धा नाव त्यांनी सुविचार दिलेला आहे. एक उत्तम कार्यक्रम त्यांचा जो आहे तो जो खरं म्हणजे देशभरामध्ये सगळा गाजलेला आहे तो म्हणजे ह्या शेकडो युवकांना बरोबर घेऊन आपली जी गोदावरी माता नदी आहे तिचं प्रदूषण रोखण्यासाठी गणेशोत्सवाच्या वेळेला सुद्धा किंवा इतर कार्यक्रमाला देव त्या आहे यापुढे सुद्धा सुरू राहू. मी अधिक मगाशी सांगितल्याप्रमाणे काही बोलणार नाही आहे. अजित दादांना सुद्धा वेळ होतो आहे. नाशिक अगोदरच नाशिकमध्ये अनेक मोठे कलाकार आहेत, क्रीडा क्षेत्रामध्ये लोक आहेत, वेगवेगळ्या अगदी धावपटू आहे, पोहणारे आहेत, मुलं मुली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमचे जे आहेत खेळाडू, कलाकार सगळीकडे गाजत असतात. नाशिकचे कुसुमाग्रजांचं आमचं गाव म्हणजे ज्ञानक्षेत्र साहित्यिकांची मांदियाळीच इथे आहे, त्यामुळे ते काही सांगायलाच नको आहे. चांगले चांगले शाळा, कॉलेजेस त्या इथं आहे. आणि सगळ्यात चांगलं म्हणजे या नाशिकचं जे आहे क्लायमेट, वातावरण. आणि मी नेहमी सांगतो, आता एवढं चांगलं वातावरण या नाशिकचं आहे की प्रभू रामचंद्र सुद्धा पूर्ण फॅमिलीला घेऊन इकडेच राहिले, तिथून आले आणि इथे राहिलेले आहे. एवढं चांगलं वातावरण आहे आणि आजही ते सगळं वातावरण असंच टिकावं म्हणून वेगवेगळ्या संस्था, संघटना काम करत असतात. त्या सर्व संघटनांचं मी अभिनंदन करतो. Akash, sky is the limit. Akash, खूप काम तुम्हाला आहे. ठीक आहे, मध्ये मध्ये अडचणी येत असतात. ये तो वक्त वक्त की बात है, ये तो वक्त वक्त की बात है. आज वक्त तुम्हारा है, कल हमारा. धन्यवाद. जय हिंद.